तर बातमी रायगडातून. उद्धव यांची रविवारी Raigad मध्ये सभा होणार आहे. अनंत गीते यांच्या प्रचारासाठी Uddhav Thackeray यांची सभा आयोजित करण्यात आलेली आहे. अनंत गीते यांचा प्रचार करण्यासाठी Uddhav Thackeray हे आज Raigad मध्ये असणार आहे. त्यामुळे Raigad मध्ये Uddhav Thackeray आता काय बोलतायत याकडे देखील सर्वांचं लक्ष आहे. अनंत गीते यांच्या प्रचारासाठी Uddhav Thackeray Raigad मध्ये असणार आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर हे आपल्याशी लाईव्ह द्वारा जोडले गेलेले आहेत. अजेश, Uddhav Thackeray यांची आज Raigad मध्ये सभा होती आहे, या संदर्भात अधिक माहिती.
निश्चितच जान्हवी, तिसऱ्या टप्प्यातील 7 मे रोजी मतदान होणार आहे आणि या मतदान करत असताना ज्या राजकीय पक्षाचा प्रचार सभा किंवा प्रचाराचा जो कालावधी आहे तो आजचा शेवटचा दिवस असल्या कारणाने बडे नेते हे आज Raigad मध्ये दाखल होणार आहेत. इंडिया आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांच्या प्रचार सभेसाठी आज Uddhav Thackeray आणि संजय राऊत हे Raigad आत येणार आहेत. भव्य अशी शक्ती प्रदर्शन या ठिकाणी इंडिया आघाडी करणार आहे. नेमकं Uddhav Thackeray काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. याआधीही अनंत गीते यांच्या प्रचारासाठी शरदचंद्र पवार देखील दाखल झाले होते, तर दुसरीकडे महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे आणि इंडिया आघाडीचे उमेदवार अनंत गीते ही थेट लढत Raigad लोकसभा मतदारसंघात होणार आहे. अनंत गीते यांच्या प्रचारासाठी ज्या पद्धतीने मोठे नेते मैदानात उतरलेले आहेत, त्याच पद्धतीने सुनील तटकरे यांच्याही प्रचारासाठी ज्या पद्धतीने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही सभा घेतली आहे, दोन्हीही पक्षाकडून मोठी प्रचार सभा आयोजित करण्यात आलेली आहे. एकीकडे सुषमा अंधारेही Raigad च्या दौऱ्यावर येत अनंत गीते यांचा प्रचार करत आहे, तर दुसरीकडे आपण पाहिला तर प्रदेशाध्यक्ष ज्या आहेत महिला आयोगाच्या रुपाली चाकणकर या देखील या प्रचारात सक्रिय सहभाग आहे. चित्रा वाघ देखील Raigad मध्ये आज दाखल झालेले आहेत, त्यांचीही आज अलिबागमध्ये सभा आहे. एकांतरित जे सभेचा कालावधी आहे, राजकीय पक्षाचा जो तोफा आहे त्या मात्र आज प्रचाराच्या थंडावणार आहेत. जान्हवी.
जी जी, अर्थातच Raigad मध्ये आज प्रचार सभा आयोजित करण्यात आलेल्या आहेत. Uddhav Thackeray यांची सभा नेमकी किती वाजेपर्यंत सुरू होईल?
जान्हवी, इंडिया आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांच्या प्रचारासाठी Uddhav Thackeray आज Raigad मध्ये येणार आहे. जवळपास ही सभा 2 वाजायच्या सुमारास सुरुवात होईल. मोठा शक्ती प्रदर्शन या ठिकाणी इंडिया आघाडी करणार आहे. नेमकं Uddhav Thackeray काय बोलणार आहेत, कारण ज्या वेळेला सत्तेत शिवसेना सहभाग झाले आणि शिवसेनेचे 2 भाग झाले, त्यातला महत्वाचा वाटा किंवा महत्वाची भूमिका ही Raigad च्या आमदारांची होती आणि त्यानंतर राष्ट्रवादीने ज्या वेळेला पाठिंबा हा भाजपला दिला आणि राष्ट्रवादी देखील महायुतीत सहभागी झाले, राष्ट्रवादीत देखील 2 भाग झाले, त्यातही महत्वाची भूमिका ही सुनील तटकरेची होती आणि सुनील तटकरेंना पराभूत करण्यासाठी स्वतः Raigad मध्ये शरद पवार यांनी ही सभा घेतली होती आणि म्हणून या सभेकडे महत्त्वपूर्ण सर्वांचेच लक्ष असणार आहे. नेमके राजकीय भाष्य या ठिकाणी Uddhav Thackeray आणि संजय राऊत काय करणार आणि याचा परिणाम कुठपर्यंत होणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. जान्हवी.
जी जी अजेश, पुढच्याही बातमीसाठी तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे, असेच जोडलेले रहा.